छावा चित्रपट पाहताना आपलं सर्वांचं लक्ष छाव्याकडे होतं, परंतु हा चित्रपट पाहत असताना छाव्याच्या आईकडे माझं लक्ष होतं. छाव्याची आई. छावा सिनेमा पाहताना एक गोष्ट तुम्ही बारकाईने जाणवली की नाही मला माहित नाही, पण ती मला जाणवली. तीच गोष्ट मी तुमच्याशी शेअर करतो. दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकरांनी ही एक डीम समांतर धावती ठेवलेली आहे. शंभूराजांचं या चित्रपटामध्ये आयुष्यभर आपल्या आईला म्हणजे राणी सईबाईला आठवत राहणं. प्रत्येक सीन मध्ये ते 5 ते 6 वर्षाचं लहान मूल कधी जंगलातून धावत असतं, कधी अंधारातून चाचपडत असतं, तर कधी कुणा गुहेमध्ये फसलेलं असतं. आठवा ते प्रत्येक सीन आणि घाबरलेल्या अवस्थेमध्ये असतं बरं का. आणि या प्रत्येक प्रसंगी त्या बाळानं शंभूराजांना आपल्या आईची आठवण काढणं आणि आठवण काढताना त्यांचं ते रडणं, घाबरणं, कुठेतरी आपलं मन कातर कातर होतं, भावना विवश होतं. आणि त्या प्रत्येक हाकेला त्या बाळाचे वडील ओ देतात. त्या प्रत्येक प्रसंगामध्ये त्या बाळाला धीर देतात. आणि आपल्याला पूर्णपणे कल्पना आहे त्यांचे वडील कोणी ऐरेगैरे नसून ते प्रत्यक्ष छत्रपती शिवराय आहेत. पण तरीही ते पोर आईसाठी प्रत्येक वेळी हंबरडा फोडतं. तिला आठवून दचकून, जसं झोपेतून बाळ दचकलं जातं ना, उठल्यानंतर ते बाळ घाबरतं. म्हणूनच बऱ्हाणपूरच्या लढाईमध्ये अडकलेल्या त्या बाळाला शंभूराजे आईकडे सपूर्द करतात, तेव्हाही आपल्याला त्यांच्यातील लपलेलं हे मूलच दिसतं, जे आपल्या आईला आठवत असतं घाबरलेल्या प्रसंगाच्या वेळी. तसं सोयराबाईमध्ये देखील शंभूराजे आपली मृत आई शोधून पाहत असतात, पण प्रत्येक वेळेस त्यांचा हिरमोड होत राहतो. म्हणजे इतक्या दैवी माणसाला जन्मभर आईच्या प्रेमाला पारखं व्हावं लागलं, हे किती दुर्दैवी आहे. अगदी शेवट जवळ आल्यावर देखील शंभूराजे आपल्या आबासाहेबांना विचारतात. तो प्रसंग तुम्हाला आठवतो का? आबासाहेब, आम्ही स्वर्गात जाऊ तेव्हा आमच्या आईसाहेबांना आम्ही कसे ओळखणार? आम्हाला तर त्यांचा चेहरा देखील नीट आठवत नाही. अगदी बालकाच्या आवाजात ते विचारतात आणि त्यांचे द्रष्टे पिता शंभूराजांना शांतपणे सांगतात. शंभू बाळ म्हणतात, घाबरू नका, शंभू बाळ त्या तुम्हाला नक्की ओळखते.
आणि हा छावा सिनेमा पाहत असताना संभाजी महाराजांचं असीम धैर्य, स्वराज्याविषयी असलेली जबरदस्त आशा, आस्था, प्रचंड धर्माभिमान हे सारे पाहिल्यानंतर शेवटी मनात जे आत्तापर्यंत उतरतं, जिरपतं ते म्हणजे शंभूराजांचे आपल्या आईवरील असणारे अतोनात प्रेम. आणि लक्ष्मण उत्तेकर प्रत्येक टप्प्याटप्प्याला ज्यावेळेस शंभूराजे कुठेतरी घाबरलेले असतात त्यावेळेस ते रडतात आणि रडताना आपल्या आईला आवाज देतात, पण आई त्यांना आवाज न देता आईची भूमिका आबासाहेब निभावतात. हे ज्या पद्धतीने दाखवलं ते मला कुठेतरी भावलं आणि या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शेअर केलं. आणि तो प्रसंग शेवटी देखील स्वर्गात गेल्यानंतर देखील त्यांची आस्था की मला माझ्या आईला भेटायचंय, मला वाटतं की आपल्याला खूप काही सांगून जातं. तेव्हा छाव्याची आई राणी सईबाई यांची आठवण या निमित्तानं मला झाली, ती तुमच्याशी शेअर केली. धन्यवाद.